नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आमच्या गावाकडे खूप थंडी आहे, अजून पण थंडी कमी झालेली नाही. तर हे आहे टोमॅटोचं झाड. तर मी टोमॅटो आता कशासाठी घेऊन चालले आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दिसेलच, तर नक्की संपूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला गावाकडचं जेवण आणि मी गावाकडं काय बनवलं हे तुम्हाला आता समजेल. तर लाल लाल पिकलेली टोमॅटो मी काढून घेतली आहेत. तर मोठी टोमॅटो पण आहेत, पण त्याच्यापेक्षा हे टोमॅटो खूप चवीला छान लागतात म्हणून मी हे आणले आहेत. तर आजचं जेवण आहे स्पेशल बाजरीची भाकरी आणि मिरचीचा ठेचा टोमॅटो घालून. तर मी कसा ठेचा बनवला हे तुम्हाला आता ह्या व्हिडिओमध्ये दाखवते. तर टोमॅटो आणले, स्वच्छ धुतले, मिरच्या धुवून घेतल्या, अर्ध्या अर्ध्या तोडून घेतल्या, लसूण सोलून घेतला. तर हे सर्व व्यवस्थित करून घेतलं आणि भाकरी झाल्यानंतर मी त्याच तव्यामध्ये मिरच्या भाजून घेतल्या. छान अशा लाल मिरच्या परतून घ्यायच्या, लाल चांगल्या भाजून घ्यायच्या, म्हणजे भाजल्यानंतर चवीला खूप छान लागतात. तर तेल टाकून ह्या मिरच्या भाजून घ्यायच्या. तर बघा मी आता ह्या मिरच्या भाजून घेते. मिरच्या छान अशा भाजायच्या, हिरव्या मिरच्या आहेत, जरा ह्या तिखटच मिरच्या आहेत, दुसऱ्या असतात त्या तिखट नसतात मिरच्या, पण ह्या खूप जास्त तिखट आहेत. तर मी थोड्याच मिरच्या घेतल्या आहेत ठेचा बनवण्यासाठी. तर इकडे मी पाच सहा टोमॅटो घेतले आहे छोटे छोटे आणि लसूण सोलून घेतला आहे. लसूणसुद्धा त्याच मिरच्यांमध्ये टाकून भाजून घ्यायचा, परतून घ्यायचा त्याच्यासोबत आणि तेल टाकायचं. अगोदर मी शेंगदाणे भाजायचे ते विसरले, नंतर मी आता शेंगदाणे भाजून घेते मिरचीत टाकण्यासाठी, ठेचा बनवण्यासाठी. तर या ठेच्याला ना हिरवे टोमॅटोसुद्धा खूप छान लागतात, पण हिरवे टोमॅटो नाही टाकले मी, लाल टोमॅटो टाकले आहेत. तर बघा भरपूर असे टोमॅटो घेतले आहेत आंबूस लागण्यासाठी. आंबूस लागलं तर ठेच्याची चव एकदम छान लागते, ठेचा तिखट नाही लागत, त्यासाठी मी हे टोमॅटो घेतलेले आहे. तर आपल्या झाडाला टोमॅटो लागत आहेत, तर छान असं झाड आलेलं आहे, त्याला टोमॅटो भरपूर लागत आहेत, तोपर्यंत त्याचा असा वापर करून घ्यायचा आणि टेस्ट घ्यायची. तर तेलामध्ये टोमॅटो असे छान परतून घ्यायचे, चांगले भाजून घ्यायचे, म्हणजे आंबूस किंवा चव बिघडणार नाही. तर तळल्यानंतर त्याची चव खूप खमंग लागते, म्हणून ते असे तळून तेलामध्ये भाजून घ्यायचे. तर तव्यामध्ये मी ते भाजलेलं आहे. तर शेंगदाणे, मिरची, लसूण आणि टोमॅटो हे मी सगळं भाजून घेतलं आहे. याच्यामध्ये आता कोथिंबीर नाही, तर कोथिंबीर संपलेली आहे, लाईट नसल्यामुळे फ्रीज चालत नाही, त्यामुळं कोथिंबीर काही नव्हती. तर मी असंच हे टाकलेलं आहे याच्यामध्ये. आता याच्यामध्ये मीठ टाकायचं आणि एकदम बारीक असा ठेचा करून घ्यायचा.
बाजरीच्या भाकरी मी पातळ पातळ करून घेतल्या, तर त्याचा व्हिडिओ मी काय बनवलेला नाही. तर चुलीवर जेव्हा मी बाजरीच्या भाकरी बनवेल त्यावेळेस तुम्हाला नक्की शेअर करेन. तर मी गॅसवरतीच आता बाजरीच्या भाकरी बनवल्या, चुलीवरती नाही बनवल्या. तर आता बघा इकडं मी मीठ टाकलेलं आहे ठेच्यामध्ये. तर तो चांगला असा बारीक करून घ्यायचा. शेंगदाणे सगळं एकत्र घातलं. तर हे सगळं एकत्र घातल्यानंतर पटकन ठेचा बारीक होतो, त्यासाठी मी सगळं एकत्रच टाकून बारीक केलेला आहे ठेचा. मी मिक्सरमध्ये नाही केला, तर मिक्सरपेक्षा याच्यामध्ये खूप छान लागतो म्हणून याच्यामध्ये जिरी पण टाकतात, पण मी जिरी नाही टाकली ह्याच्यात, तर तुम्ही टाकू शकता. तर चला मग आता मी जेवायला वाढून घेते. दूध आणि ठेचा भाकरी असं मी जेवायला वाढून घेतलं आहे. तर सांडग्याची भाजी पण मी बनवली होती, पण मला दूध भाकरी आणि ठेचा खायचा होता, तर हे ठेचा आणि भाकरी मी वाढून घेतलेला आहे. तर एक भाकरी बाहेर गेल्यामुळे करपली होती, तर ती बा भाकरी बाजूला ठेवली आहे. तर तुम्हाला वाटलं असेल की अशी का भाकरी केली आहे, पण ती बाहेर गेला असल्यामुळे करपली आहे. तर बघा इकडे साईडला ठेचा, वाटीत दूध आणि भाकरी. आणि बाजरीच्या भाकरीमध्ये मीठ टाकलं तर अजून जास्त चव येते, म्हणून मीठ टाकून बाजरीच्या भाकरी बनवायच्या. तर अशा प्रकारे माझं आजचं थंडीतलं जेवण पौष्टिक असं दूध, बाजरीची भाकरी आणि ठेचा. काही वेळेस दहीसुद्धा खूप छान लागतं. तर दही ठेचा आणि बाजरीची भाकरी याचासुद्धा व्हिडिओ मी तुम्हाला नंतर परत कधीतरी शेअर करीन. आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. Bye bye.